सर, हिंदी सक्तीचा जो GR होता तो रद्द झाला आहे. त्यानंतर महाविकास आघाडीचे विजय जल्लोष यात्रा करणार आहे, त्याच्यात काय?
जल्लोष जर करायचा झाला तर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी उद्धव ठाकरेंनी घेतलेल्या जुलमी निर्णयाला केराची टोपली दाखवली, या गोष्टीचा जल्लोष करा. निर्णय कोणाचा होता हिंदी सक्ती करण्याचा? उद्धव ठाकरेंचा. आणि तो निर्णय रद्द कोणी केला? आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी. तर त्याच्यामुळे जल्लोष करायचा झाला असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्राच्या हिताचा निर्णय घेतला याचा जल्लोष करा.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येत आहे 5 तारखेला, आपण कसं पाहता?
ज्या उद्धव ठाकरेंच्या खासदारांच्या विजयी मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे दिसले तर ते राज ठाकरेंना आवडणार आहे का? कधी आवडणार नाही. काँग्रेसच्या सोबत आहेत आणि राज ठाकरे आता हिंदुत्वाची भाषा बोलतात, दोन्हीचं समीकरण जुळतं का? कधीच जुळणार नाही. तर त्याच्यामुळे झेंडे पाकिस्तानचे, भाषा काँग्रेसची, सावरकरांबद्दल राहुल गांधी काही बोलले तर हे गप्प राहतात. तर एकंदरीतपणे ही बाळासाहेबांच्या विचाराला सोडलेली ही उबाठा आहे. तर अशी उबाठा आणि बाळासाहेबांच्या विचारांना सोबत घेऊन जाणारी मनसे, हे दोन्ही समीकरण राजकारणासाठी कधी एकत्र येऊ शकत नाही.
आज दोन्ही भाऊ एकत्र येत असतील तरी
त्याचा महायुती म्हणून आम्हाला फरक पडत नाही.
आणि शेवटचे सवाल आहे की आज भाजपाला नवीन प्रदेश अध्यक्ष मिळणार आहे, नवीन प्रदेश अध्यक्ष मिळणार आहे भाजपाला, कसं पाहता आपण?
BJPला नवीन प्रदेश अध्यक्ष मिळणार आहे का? BJPला नवीन प्रदेश अध्यक्ष मिळणार?
हो हो हो. रवींद्र चव्हाण आमचे प्रदेश अध्यक्ष म्हणून आज त्यांनी काल फॉर्म भरला आहे आणि आज त्याची अधिकृत घोषणा होईल. आणि अतिशय मनमिळावू कार्यकर्त्यांना समजून घेणारे, अहोरात्र पक्षासाठी झटणारे असे ते एक कर्मठ कार्यकर्ते आहेत आणि राज्याच्या सर्वोच्च पदी आज ते विराजमान होतील पक्ष म्हणून.